आपण पाहत आहात national circle news.
नमस्कार, नॅशनल सर्कल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आम्ही अमरावती जिल्ह्यातील Morshi तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि येथील काही ग्रामस्थ रोजगार हमी योजनेसाठी जे त्यांचे पैसे अडकलेले आहे, बरेच हप्ते गेलेले आहे, तरी पण त्यांचे पैसे अजून पण त्यांना मिळालेले नाही आहे. शासनामार्फत राबवल्या जाणारी ही रोजगार हमीची योजना फक्त नावापुरती राहिलेली आहे आणि तसे वास्तविक पाहायला गेलं तर रोजगार हमीमधले जे जेवढे इथं कामगार आहे आणि या सगळ्यांकडून त्यांची काय अवस्था आणि काय परिस्थिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, आपण इथं कशासाठी आलेले आहे आणि कशाचं निवेदन देण्यासाठी आलेले आहे?
रोजगाराचे पैसे भेटण्यासाठी आलेलो आहे.
कितने दिन हो गए आपको मिले नहीं?
14 हफ्ते.
14 हफ्ते हो गए.
हो.
आपने निवेदन वगैरह दिए?
दिए थे पहिले.
अच्छा, तो सामाजिक वनीकरण के लिए कौन से मैडम है या सर है यहाँ पे?
हम्म. काळे सर है.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
हम्म.
तरी आपण पाहू शकता इथं महिला वर्ग पण आहे. रोजगार हमी योजनेचे पैसे यांना अजून पण मिळत नाही आहे. शासनानं ज्या स्कीम राबवल्या आहे त्यांचे निवारण करून यांना पैसे लवकरात लवकर मिळवून द्यावे, कारण की गोरगरीब जनतेचं, गोरगरीब मजुराचं हे जे उदरनिर्वाह आहे हे त्याच्यावरच सगळं अवलंबून असते. शासनानं यांना अडकून ठेवलेलं आहे रोजगार हमी योजनेच्या कामामार्फत, मात्र यांचं रोजगार हमी योजनेचे पैसेच त्यांना मिळत नाही आहे, तर हा रोजगार हमी योजना राबवून काय उपयोग? तसेच आपल्यासोबत छत्रपती शिवाजी मैत्री संस्थेचे अध्यक्ष श्रेणित भाऊ राऊत हे पण आपल्याकडे जुडलेले आहे. नेमकं ते या सगळ्या ग्रामस्थांच्या व्यथा घेऊन इथं आलेले आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचं काय म्हणणं आहे ते.
नमस्कार. नमस्कार, मी श्रणित राऊत, छत्रपती शिवाजी मैत्री संस्था संस्थापक अध्यक्ष. आपण पाहतो की तालुक्यात प्रत्येक गावात ग्रामीण भागात रोजगार हमीचे एक समजा रोजगार नेमलेले आहे. त्यांना त्यांचा उदरनिर्वाह त्या रोजगारावर आहे. जो त्यांच्या घामाचे पैसे आहे त्यांना ते मिळायला पाहिजे. पण आपण वास्तविकता पाहून राहिलो की ग्राउंड लेवलवर जेव्हा उतरल्यानंतर प्रत्येक गावातली ही कंडिशन आहे की वेळेवर त्यांना पैसे मिळत नाही. आज कमावणं आणि उद्या खाणं. कमावलेले पैसे आपण आपल्या कामी कसे लावून शैक्षणिकदृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचत नाही आहे. तो समजा घामाचे पैसे मिळत नाही आहे. सरकार एकीकडे विविध योजना अंमलात आणतात, राबवतात, अतिरिक्त खर्च आपल्या महाराष्ट्रात जरी होत आहे पण जो घामाचे पैसे मिळायला पाहिजे ते मिळत नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही छत्रपती शिवाजी मैत्री संस्थेतर्फे खंबीरपणे रोजगार हमीतील रोजगारांच्या पाठीमागे उभं आहे. यदा कदाचित 7 दिवसाच्या आतमध्ये जर यांचे पैसे यांच्या खात्यात जमा झाले नाही तर आम्ही सामाजिक वनीकरण मोर्शी येथे छत्रपती शिवाजी मैत्री संस्थेतील युवा मंडळ, महिला मंडळ तसेच रोजगार हमीतील तालुक्यातील ग्रामस्थ हे ताटवाती आंदोलन करू. धन्यवाद.